नमस्कार लोकसभेचे जनमत या निवडणूक विशेष भागात आपलं स्वागत मी प्रशांत कांबळे आणि आपण पाहतात डी एन ए न्यूज दापोली दर्शको देशाच्या अठराव्या लोकसभेच्या निवडणूक प्रक्रियेला आपण सर्वच जण सामोरे जातोय निवडणूक प्रक्रियेतील तिसऱ्या टप्प्यातील मतदान हे आता सात मे रोजी होणार आहे ज्यामध्ये आपल्या रायगड लोकसभा मतदारसंघाचा देखील समावेश आहे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूणच जनमताचा कौल नेमका काय सांगतोय हेच आपण आजच्या या निवडणूक विशेष भागामध्ये पाहणार आहोत रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण तेरा उमेदवार या निवडणूक रिंगणात उभे आहेत त्यामध्ये राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय मान्यता असलेल्या राजकीय पक्षांचे दोन उमेदवार आहेत या दोघांव्यतिरिक्त वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय जवान किसान पार्टी या केवळ राजकीय पक्ष म्हणून नोंदणीकृत असलेल्या मात्र राष्ट्रीय किंवा राज्यस्तरीय राजकीय पक्ष अशी मान्यता नसलेल्या पक्षांचे दोन उमेदवार आहेत या चौघांव्यतिरिक्त अन्य नऊ उमेदवार हे अपक्ष उमेदवार म्हणून या निवडणूक रिंगणात आहेत तर अशा या एकूण तेरा उमेदवारांपैकी या मतदारसंघामध्ये मुख्य लढत ही अर्थातच महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या उमेदवारांमध्ये म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट या गटाच्या उमेदवारांमध्ये म्हणजेच श्रीयुत सुनील दत्तात्रय तटकरे आणि श्रीयुत अनंत गंगाराम गीते यांच्यामध्येच असल्याचं पाहायला आहे या विशेष भागात आपण प्रामुख्याने या दोन्ही उमेदवारांच्या प्रचार सभांचा आढावा घेणार आहोत आणि याच प्रचारसभांमुळे दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये या दोन उमेदवारांबाबतचे जनमत नेमकेपणाने कसे तयार झाले आहे प्रचारसभेतील कोणत्या घटकांच्या आधारे हे जनमत ठरतंय या आणि अशा एकूणच सर्व परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीचा निकाल कसा असू शकतो यावरच आपण बोलणार आहोत या दोन्ही उमेदवारांच्या दापोली खेड आणि मंडणगड या तीनही तालुक्यातून काही ठिकाणी जिल्हा परिषद गटनिहाय तर काही ठिकाणी पंचायत समिती गणनिहाय प्रचारसभा संपन्न झाल्या त्यातल्या बहुतांश सभांना मी स्वतः उपस्थितही राहिलो या सभांमधून जे काही वातावरण मला पाहायला मिळालं आणि ज्या काही विशेष घटनांची नोंद माझ्या मेंदूने घेतली त्यावरूनही काही अंदाज मी आपल्यासमोर मांडणार आहे दर्शक हो लोकसभेची निवडणूक ही प्रामुख्याने राष्ट्रीय मुद्द्यांवर किंवा प्रश्नांवर लढवली जावी अशी एक सर्वसाधारण अपेक्षा असते जेणेकरून जेणेकरून त्या मतदार संघातील जनतेला केंद्र सरकारच्या एकूणच विकासाच्या धोरणांमध्ये आपला मतदारसंघ कुठे आहे किंवा तो आहे की नाही याचा शोध घेता येतो दुर्दैवाने या दोन्ही उमेदवारांच्या सभांमधून कोणत्याही राजकीय मुद्द्यांवर फार काही चर्चा होऊ शकली नाही त्यातल्या त्यात महायुतीच्या सभांमधून कोकणातल्या सी आर जेडच्या प्रश्नाबाबत असेल किंवा रखडलेल्या मुंबई गोवा हायवेबाबत असेल आणि एकूणच औद्योगिक विकासाबाबत काही मुद्दे चर्चिले गेले मात्र दुर्दैवाने हे मुद्दे देखील अवघ्या दोन वाक्यातच संपवलेले पाहायला मिळाले या उलट या दोन्ही प्रचारसभांमधून आरोप आणि प्रत्यारोप यावरच बहुतांशी वेळ खर्च केला गेला त्यामुळे एकूणच कर्मणूक प्रधान असंच या दोन्हीकडच्या सभांचं स्वरूप राहिलं आहे एक दोन वाक्यात राष्ट्रीय मुद्देदेखील संपवणाऱ्या महायुतीच्या सभांमधून यावेळी दीर्घकाळ प्रभाव राहिला तो केवळ सूर्यकांत दळवी आणि रामदासभाई कदम यांच्या मनोमिलनाचा तटकरे यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या या सभांमधून दळवी आणि कदम यांच्या गळाभेटीला व्यासपीठाने दिलेले अवास्तव महत्त्व लोकसभा निवडणुकीचे गांभीर्य अर्थातच कमी करणारे ठरले तर रामदासबाई कदम यांच्या भाषणात वारंवार उल्लेख होणाऱ्या दळवी आणि कदम यांच्या संबंधांच्या किस्स्यांनी उपस्थितांच्या टाळ्या मिळवल्या असल्या तरी देखील त्याच टाळ्यांच्या कडकडाटामुळे तटकरे यांचा प्रचार दुर्यमस्थानी राहिला आणि हेच महायुतीच्या प्रचारसभांचं सर्वात मोठं दुर्दैव ठरू शकतं शेवटच्या सभेला न येण्याचा सूर्यकांत दळवी यांनी घेतलेला निर्णय हा देखील या दुर्दैवाची कसर भरून काढू शकणार नाही सुरुवातीच्या काळात अत्यंत उत्साहवर्धक आणि आत्मविश्वासपूर्ण वाटणाऱ्या सभांमध्ये नंतरच्या काळात म्हणजे प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात मात्र एक अनामिक भीतीचं सावट देखील जाणवत राहिलं दापोली विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या प्रचाराची भिस्त ही पूर्णत आमदार योगेशदादा कदम यांच्यावरच अवलंबून असल्याने महायुतीच्या सभांना गर्दीचा उच्चांक हा नेहमीप्रमाणेच पाहायला मिळतोय मात्र नेते मंडळींना या सर्व सभांचा प्रचार की स्तर राखता न आल्यामुळे शिवसेनेच्या या गर्दीच्या हातात घड्याळ बांधण्याच्या कामात नेते मंडळी शंभर टक्के यशस्वी झाली असे मात्र धाडसानेच म्हणावे लागेल याउलट महाविकास आघाडीच्या सभा मात्र गर्दीच्या तुलनेत जेमतेमच म्हणाव्या लागतील मात्र गीते यांची उमेदवारी जाहीर करणारी दापोलीतील पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जनसंवाद सभा आणि परवा परवा मंडणगड तालुक्यात युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे शिवसेना नेत्या सुषमाताई अंधारे आणि भाई जगताप यांच्या उपस्थितीत झालेली प्रचारसभा या दोन्ही सभा महाविकास आघाडीचा या निवडणुकीतला एकूणच आत्मविश्वास वाढवणाऱ्या ठरल्या आहे अर्थात राष्ट्रीय मुद्दे याही सभांना गैरहजरच होते मात्र भाजप तडीपार हाच एकमेव राष्ट्रीय मुद्दा इंडिया आघाडीने स्वीकारलेला असल्याने भाजपाविरोधात असलेल्या जनमताला फुंकर घालण्यात या सभा यशस्वी झाल्याचं पाहायला मिळत आहे दापोली विधानसभा मतदारसंघापुरतं बोलायचं झाल्यास रामदासभाई कदम देवेंद्र फडणवीस आणि एकूणच भाजपा हेच त्यांच्या भाषणाचे मुद्दे राहिले आहेत या मुद्द्यांवर मतदारांना आकर्षित करण्यातही महाविकास आघाडी यशस्वी होत असल्याचं पाहायला मिळतंय आहे तर या लोकसभा निवडणुकीसाठी दापोली विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या प्रचाराची धुरा आहेत ते माजी आमदार संजयराव कदम संजयराव कदम यांची अनोखी प्रचार यंत्रणा सभांच्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा केला जाणारा सन्मान आणि पाच वर्षांच्या आमदारपदाच्या विश्रांतीनंतरही राजकारणातला आपला माणूस म्हणून त्यांची गडद होत जाणारी प्रतिमा यामुळे स्थानिक पातळीवर महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून कार्यकर्ते आणि प्रत्यक्ष मतदार यांच्यामध्ये पक्षावर झालेला अन्याय पटवून देण्यात भाजपाविरोधात असलेले जनमत कायम ठेवण्यात आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची उर्मी देण्यात संजय राव यशस्वी होत आहेत असंच म्हणावं लागेल एकूणच लोकसभेची ही निवडणूक आणि या निवडणुकीसाठी स्थानिक पातळीवर चर्चांमध्ये येणारे मुद्दे नेत्यांवर नेत्यांवर होणारी टीकाटिपणी या सर्वांमुळे ही निवडणूक एखादी स्थानिक पातीवरचीच कोणतीतरी निवडणूक असावी असं वाटणं इतपत या प्रचारसभांचा दर्जा होता हो अर्थात कोणतीही निवडणूक ही, ही अर्थातच कार्यकर्त्यांच्याच बळावर लढवली जाते मात्र या निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या गाफीलपणाचे त्यांच्या नाराजीचे आणि त्यांना योग्य सन्मान न मिळाल्याचे अनेक किस्से देखील ऐकायला मिळत आहेत त्यामुळे कार्यकर्ते आणि जनतेच्या म्हणजेच मतदारांच्या नजरेतून ही निवडणूक कशी आहे हे आपण पाहूया निवडणूक विशेषच्या पुढच्या भागात तुम्हाला आजचं विश्लेषण कसं वाटलं ते आम्हाला जरूर कळवा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि डी एन ए न्यूज दापूल हे चॅनल जर का आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा लाईक करा आणि पुन्हा भेटू निवडणूक विषयच्या पुढच्या भागात तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत राहा डी एन ए न्यूज दापोली धन्यवाद